तर विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत ही भरतीची जाहिरात निघालेली आहे BSMS कंत्राटी वैद्यकीय अधिकारी यांच्यासाठी. तर इथं बघू शकता, सिंधुदुर्ग जिल्हा सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत वैद्यकीय अधिकारी गट अ यांचे रिक्त पद दिनांक 4/7/2019चे शासन निर्णयानुसार निव्वळ MBBS अर्हताधारक कंत्राटी किंवा नियमित वैद्यकीय अधिकारी मिळेपर्यंत इथं BSMS वैद्यकीय अधिकारी पद कंत्राटी पद्धतीने तात्पुरत्या स्वरूपात भरण्यासाठी ही भरतीची जाहिरात निघालेली आहे. तर इथं तुमची मुलाखत होणार आहे 26/12/2023 रोजी आणि याबाबतची संपूर्ण माहिती तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर तेथून तुम्ही ही संपूर्ण माहिती घेऊ शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन पण तुम्ही ही संपूर्ण माहिती घेऊ शकता. तर इथं बघू शकता, MBBS पात्रताधारक उमेदवार मिळेपर्यंत इथं BSMS वैद्यकीय अधिकारी कंत्राटी पद्धतीने भरण्यासाठी ही भरतीची जाहिरात निघालेली आहे. आणि ही भरती प्रक्रिया मान्य जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली निवड समितीमार्फत इथं करण्यात येणार आहे 26/12/2023 रोजी थेट मुलाखतीद्वारे. आणि या भरतीसाठी जी आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे तर ती तुम्हाला इथं मान्यताप्राप्त विद्यापीठाची BSMS पदवी किंवा पदव्युत्तर पदवी इथं लागणार आहे आणि पदव्युत्तर पदवी असल्यास इथं तुम्हाला प्राधान्य आहे. त्यानंतर इथं जो अनुभव आहे तर इथं शासकीय सेवेचा नियमित किंवा कंत्राटी अनुभव असल्यास तुम्हाला इथं प्राधान्य आहे. त्यानंतर तुम्हाला जे मानधन मिळणार आहे मासिक तर ते इथं 40,000 रुपये आहे. आणि जर आदिवासी व दुर्गम भागाकरिता जर तुमची निवड झाली तर तुम्हाला इथं 45,000 रुपये इतके वेतन मिळणार आहे. त्यानंतर इथं नियुक्तीचा कालावधी दिलेला आहे. तर नियमित अथवा कंत्राटी MBBS उमेदवार इथं उपलब्ध होईपर्यंत किंवा नियुक्तीच्या दिनांकापासून 11 महिने कालावधीकरिता यापैकी जे प्रथम घडेल त्या कालावधीकरता इथं तुमची नियुक्ती होईल. त्यानंतर इथं तुमची जी निवड प्रक्रिया होणार आहे तर त्याची इथं निकष दिलेले आहे. तर इथं मूल्यांकन निकष आहे, त्यानंतर इथं 100 गुण आहे आणि इथं शेरा आहे. तर BAMS अंतिम वर्षाचे गुणांकनसाठी इथं 70 गुण आहे. त्यानंतर अतिरिक्त शैक्षणिक पात्रता असल्यास 10 गुण आहे. त्यानंतर जर तुम्हाला काही अनुभव असेल शासकीय निमशासकीय कामाचा तर इथं 20 गुण आहे. त्यानंतर या भरतीसाठी जी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे लागणार आहे तर ते इथं देण्यात आलेले आहे. तर यासाठी तुम्हाला BAMSचे अंतिम वर्षाचे गुणपत्रक, त्यानंतर पदवी प्रमाणपत्र, त्यानंतर MCIM नोंदणी व नूतनीकरण दाखला, त्यानंतर पदव्युत्तर पदवी असल्यास त्याचे प्रमाणपत्र, त्यानंतर जन्मतारखेचा पुरावा, त्यानंतर अनुभव असल्यास त्याचे प्रमाणपत्र, त्यानंतर तुम्हाला इथं पासपोर्ट फोटो लागणार आहे 2. त्यानंतर इथं निवड प्रक्रियेबद्दल माहिती दिलेली आहे. तर सदर भरती प्रक्रियेनंतर वैद्यकीय अधिकारी पदे रिक्त राहिल्यास प्रत्येक महिन्याच्या दिनांक 1 व दिनांक 15 रोजी पदे भरणेपर्यंत व आवश्यकतेनुसार इथं थेट मुलाखतीद्वारे निवड केली जाईल. त्यानंतर मुलाखतीच्या दिवशी सकाळी 11 ते 1 वाजेपर्यंत तुमचे अर्ज स्वीकारले जातील. त्यानंतर 1 ते 2 वाजेपर्यंत तुमच्या अर्जाची छाननी होईल. त्यानंतर 3 ते 4 या वेळेत तुमची इथं थेट मुलाखत घेतली जाईल आणि मुलाखतीच्याच दिवशी जिल्हा परिषद सिंधुदुर्गच्या नोटीस बोर्डावर व जिल्हा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर तुमची निवड व प्रतीक्षा यादी इथं प्रसिद्ध केली जाईल. तर सदरची नियुक्ती तात्पुरत्या स्वरूपात व ठोक मानधनावर असून उमेदवारास नियमित अथवा कायम शासकीय सेवेचा इथं दावा करता येणार नाही. त्यानंतर या भरतीत जर तुमची निवड झाली तर तुम्हाला इथं 100 रुपयाच्या बॉन्डवर शासनाने निश्चित केलेल्या अटी व शर्ती मान्य असल्याबाबतची इथं हमीपत्र सादर करावे लागेल. तर ही संपूर्ण माहिती तुम्ही बघून घ्यायची आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.